नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालक, अर्ध जोडी पालक आहे आणि एक आपण दुधी घेतलेला आहे आणि मूठ भरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर याचा आपण धपाटे बनवणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी भोपळा किसून घेणार आहे. साल काढायची नाही, कोवळा आहे त्याच्यामुळे सालीसहित आपण हा याला किसून घेणार. बारीक कोथिंबीर चिरून घेते आणि पालक पण धुवून घेतलेला आहे, तो पण बारीक आपण चिरून घेऊ. हे कोथिंबीर आणि हे पालक बारीक आपण चिरून घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण हा दुधी भोपळा असा इकडून कट करून घेतलेला आहे मधून आणि ह्याला आता किसून घेणार. आणि एक मोठा कांदा पण मी बारीक चिरून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण कांदा पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे आणि हा भोपळा आहे, दुधी भोपळा, हा पण छान असा मध्यम याच्यावर आपण किसून घेतला आहे. याच्यातला आता पाणी काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी याचं पाणी पिळून काढलेलं नाही, कारण पाणी जर पिळून काढलं तर याच्यातला जो काय पौष्टिकपणा आहे तो कमी होतो. त्याच्यामुळे मी पाणी कमी वापरणार आहे, पण याच्यामध्येच मी अगोदर धपाट्याचं पीठ मिस मिसळून घेणार आहे, भिजवून घेणार आहे. तर चला आपण सुरुवात करू. तर इथं सर्वात अगोदर मी गव्हाचं पीठ घेते. तर हे गव्हाचं पीठ आपण दोन वाटे घेणार आहे. याच्यानंतर ज्वारीचं पीठ घेणार आहे आपण. तर ज्वारीचं पीठ पण आपण दोन वाटेच घेणार आहे, म्हणजे दोन्ही पीठं आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत आणि चाळून वगैरे घेतले नाही, कोंड्यासहित घेतलेले आहेत मी. तर हे दोन वाटी ज्वारी आणि दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तर याच्यानंतर आपण टाकणार आहे भोपळा, टाकणार आहे किसलेला दुधी भोपळा. याच्यानंतर कांदा टाकू आपण. कांदा थोडासा असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे एकाच ठिकाणी जास्त कांदा राहत नाही. याच्यानंतर पालक टाकू आपण. बघा, लहान मुलं वगैरे असं पालक किंवा असं भोपळा, कोबी, मुळा असे प्रकार खात नाहीत, तर हे छोट्या मुलांसाठी टिफिनसाठी वगैरे उत्तम असा पर्याय आहे आणि आवडीनं खातात पण छान. माझ्या तर घरात माझा मोठा मुलगासुद्धा खात नाही, त्याच्यामुळे पण मला करावं लागतं. आता मुलं आणि नातवंड यांच्यासाठी हा एकत्र आपण धपाट्याचा प्रकार करणार आहे वेगळा.
तर हे कोथिंबीर पण टाकून घेतली आहे आता. याच्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर एक चमचा भरून मी मीठ घेतलेलं आहे, ते टाकू. नंतर हळद टाकू आपण. छान कलर येण्यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. याच्यानंतर लाल मिरची पावडर एक चमचा आणि याच्यानंतर आपण आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक गड्डा लसणीचा आणि अर्धा अर्धा चमचा जिरे आणि ओवा हे मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं आहे, त्याचा ठेचा टाकलेला आहे. तर आपण आता हे सगळं साहित्य हाताने अगोदर सगळं एकजीव करून घेणार आहेत आणि नंतर पाणी जसं लागेल तसं आपण मळणार आहेत. हे अशा प्रकारे आपण पूर्ण सगळं असं मिक्स करून घेतलं, जे आपण याच्यामध्ये जिन्नस टाकलं होतं ते. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपण घट्ट मळून घेऊ. हे मिक्सरचं भांडं आपण हिरवी मिरची, लसूण आणि ओवा टाकलेला जे होतं ते विसळून घेतलं आणि ते आपण मिसळून आता मळू आणि लागेल तर आणखी पाणी टाकायचं आहे. हे अशा प्रकारे आपण घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. पातळ मळायचं नाही, कारण याच्यामध्ये भोपळा आपण पिळून घेतलेला नाही तर ह्या पिठाला पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपल्याला मळते वेळेसच जरा घट्ट मळायचं आहे आणि लगेच करायला घ्यायचे आहेत धपाट्यासारखं. तुम्ही हवा असेल तर पराठासारखं तुम्ही नुसतं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकून जरी घट्ट मळून त्याची पराठा लाटून केला तरी चालेल, पण मला थोडंसं असं थापून केलेलंच आवडतं. थोडं पाणी वगैरे लावून थापून धपाटे जसे करतो तसं केलेला आणखी छान खमंग लागतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीनं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता लगेच आपण धपाटे करायला घेणार आहे. ते तवा गरम करायला ठेवले, तेल घेतले आपण. नंतर हे धपाटे थापण्यासाठी पाणी घेतलेलं आहे आणि हा सुती कपडा आहे, धुवून स्वच्छ घेतलेला आहे. आता याच्यावर आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आणि असा गोळा बनवून आपल्याला छान असे धपाटे थापून घ्यायचे. हे अशा पद्धतीनं आपण एकदम पातळ पातळ असं धपाटा थापून घेतले. तर तेल सोडण्यासाठी आपल्याला एक छिद्र असं पाडून घ्यायचं आणि तव्याला आता तेल लावून घेते थोडंसं. तर तवा छान गरम झाला आहे, तर आपण आता याच्यावर तेल टाकून घेऊ, कारण आपला तवा आणखी रुळलेला नाही, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं तेल टाकून पॉलिश करून घ्यायचं आहे तव्याला, म्हणजे चिटकणार नाही आपलं धपाटं. आणि याच्यानंतर आपण हे थापून घेतलेलं धपाटं असं उचलायचं कपड्यासहित आणि हे असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि खरपूस असं दोन्ही बाजूनं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल सोडून घेते. त्याच पद्धतीनं आता दुसरा पण असा गोळा बनवून घेतला आहे मी. आणि हा पण कपड्यावर आपल्याला अगोदर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकायला विसरायचं नाही, ही स्टेप करायचीच म्हणजे चिटकत नाही. आणि हे पण थापून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं हे धपाटं जे आहे ते शेकत आलेलं आहे. बघा, अलगद हलक्या हाताने आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे छान एकदम. आता हे खालून पण दुसऱ्या साईडनंही आपल्याला तेल सोडायचं हे अशा पद्धतीनं. आता ह्या साईडनं पण शेकून घेऊ आपण. बोटाच्या साहाय्यानंच आपल्याला थापून घ्यायचं आहे. सगळीकडे सारखं असं पसरवायचं आहे, नाहीतर या इथं मध्ये एकदम असं जाड होतं, त्याच्यामुळे हे मधलं असं बाहेर घेऊन जायचं आणि छान असं पातळ आपल्याला थापून घ्यायचं आहे.
लावतो ना फोन. जोपर्यंत कानाला भुंगा लावत नाही तोपर्यंत. हा, व्हॉट्सअपला रिंग वाजून.
हे असंच दोन्ही बाजूनं आपण एकदम खमंग तेल लावून मस्त असं शेकून घेणार आहेत. बघा किती सुंदर झालेलं आहे आणि एकदम मऊ होतं अशा पद्धतीनं केलेलं हे धपाटं.
थांब, तुला आमचा दाखवतो स्वतः.
तर आपण ह्याच पद्धतीनं आपण आता दुसरं पण शेकून घेऊ. तर हे पण आपलं पूर्ण थापून झालेलं आहे धपाटं. आपलं वरचं शेकून होईपर्यंत खालचं आपलं थापून झालं पाहिजे. तर परत आपण तव्यावर आता तेल सोडून घेणार आहे आणि लगेच धपाटं हे उचलून हे अशा पद्धतीनं टाकायचं आहे. आणि याला पण बाजूनं आपल्याला असं तेल सोडायचं, छान शेकून घेऊ याला पण. दुसऱ्या बाजूनं पण टाकून घेऊ आणि तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे अशा पद्धतीनं हे आपण बाजूनं आपण आणि हे आपण साईडनं छान भाजून घेतलेलं आहे. चांगले खमंग भाजायचे, नाहीतर पोट बिघडण्याची शक्यता जास्त असते. तर हे आपलं झालं आहे. तर अशाच पद्धतीनं आता मी सगळे धपाटे बनवून घेते.
तर मंडळी, अशा पद्धतीनं आपले मस्तपैकी हे धपाटे तयार झालेले आहेत. मस्त शेंगदाण्याची चटणी ट लसूण घालून वाटलेली आहे आणि हे दही. तर हे सकाळच्या ब्रेकफास्टसाठी आपले तयार झालेले आहेत धपाटे आणि दही. तर कशी वाटली तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.